नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काल काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचं जाहीर केलं आहे. त्यांच्या पक्षप्रवेशानंतर आता काँग्रेसमधील पंधरा आमदार काँग्रेस पक्ष सोडणार असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू आहे. या संदर्भात बोलत असताना विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी भाजपमध्ये जाणार की नाही याबद्दल स्पष्टीकरण दिलं असून यावेळी ते काय बोललेत पाहूया.
त्यानंतर आजची बैठक मला वाटतं की प्रभारींनी चर्चा करून सोळा सतराला पक्षाचं शिबिर पण आहे आमचं लोणावळ्याला, त्या शिबिराची सुद्धा चर्चा याबरोबर करण्यासाठी सिनियर लोकांची, सिनियर नेत्यांची बैठक आज बोलवली आहे. अर्थात राजकारणामध्ये पक्षामध्ये बदल होत जात असतात, लोक येत असतात. एक व्यक्ती गेले म्हणजे काही पूर्ण पक्ष डिस्टर्ब झाला अशातली काही भावना नाही, भूमिका कर म्हणजे समजण्याचं काही कारण नाही. नक्कीच या परिस्थितीतून पुन्हा काँग्रेस नव्यानं उभारी घेईल आणि पक्ष मजबूतीनं उभा राहील. मी स्वतः माझ्या संदर्भातही काही वावड्या उठवण्याचं काम, अफवा पसरवण्याचं काम काल कालही एक अमरावतीचा रवी राणा, ज्याची प्रवृत्तीचं सातत्यानं निष्ठा बदलून विष्ठा खाण्याची आहे, अशांनी सुद्धा काल माझंही नाव घेऊन काही उल्लेख केला. मी एवढंच सांगतो महाराष्ट्रातील जनतेला की मी काँग्रेसबरोबर आहे, काँग्रेसबरोबर राहणार. काँग्रेसने मला खूप काही दिलेलं आहे. चार विधानसभाच्या निवडणुकीमध्ये मी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर जिंकलो. मंत्री, कॅबिनेट मंत्री, दोनदा विरोधी पक्षनेता, इतकं भरभरून दिल्यानंतर आता मला फार काही अपेक्षा नाही. शेवटपर्यंत काँग्रेसमध्ये राहून या विचारधारेबरोबर काम करण्याची काम करण्याचा निर्धार मी केलेला आहे.
विजयजी, आप आपल्या आणि अशोक चव्हाण यांची एकदम चांगली मैत्री होती. शेवटल्या क्षणामध्ये सभेमध्ये, राहुल गांधीच्या सभेमध्ये पण आपण दोघंच एकत्र दिसत होते. कुठेतरी प्रदेशाध्यक्षांबद्दल असंतोष असल्यामुळे हे सगळं झाल्याची एक चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. आणि हे काँग्रेसचे सगळे दोन पिढी असलेले सगळे नेते आहेत, म्हणजे एक देवडा कुटुंब असो किंवा चव्हाण कुटुंब असो.
या संदर्भात आज प्रभारींशी चर्चा झाल्यानंतर त्या संदर्भात काही गोष्टी असतील तर नक्की चर्चा पुढे येईल. एवढं खरं आहे की अशोकरावांशी माझे संबंध गेले पंधरा वर्ष सोळा वर्ष झाले.
त्यांच्यासोबत मी काम केलं आहे. एकदम माझ्याशी त्यांचे घरोब्याचे संबंध, एक कौटुंबिक स्नेह असा असावा तसं ते संबंध होते आहेत. परंतु याचा अर्थ असा नाही की त्यावेळेस कुठलीही जबाबदारी असेल तर मग मुंबईची इंडियाची आघाडीची बैठक असेल तिथेही आम्ही दोघांनी मिळून, किंवा मग महा नागपूरला असलेली बैठक पक्षस्थापनेची, ती जबाबदारी आम्ही खांद्यावर घेऊन काम करणारे काम केलेलं आहे, काम कर केलं करून करत होतो. परंतु संबंध वेगळे आणि पक्षाची विचारधारा वेगळी, त्यामुळे कशामुळे ते गेलेत हे कदाचित चव्हाण साहेब सांगू शकतील. त्यांनी प्रदेशाध्यक्षांच्या संदर्भात तुम्ही जो विचारताय त्या संदर्भात मला फार काही माहिती नाही आणि मी काही बोलणार नाही.
पण एवढे मोठे नेते पक्ष सोडून जात आहेत, एक तर कुठेतरी कार्यकर्त्यांच्या मनोधैर्यावर परिणाम होतो, कारण की इतके वर्ष दोन पिढ्या असलेले हे सगळे नेते आहे, निष्ठेने राहिले, पण असं काय घडलं आणि आत्ताच काय घडत आहे?
नाही, आता खरं तर त्या संदर्भात मी माझ्याशी काही चर्चा त्यांची झाली नाही जाण्याच्या पूर्वी, त्यामुळं पण मला एक माहीत आहे की केंद्रीय एजन्सीचा ससेमिरा त्यांच्या मागे लावण्याचं काम सुरू झालेलं होतं. हे काही नाकारून चालत नाही आणि मला कळत नाही की भारतीय जनता पक्ष चारसो के पार म्हणतो आणि दुसऱ्याचे नेते पळवतात, म्हणजेच यांना यांच्यावरच विश्वास राहिला नाही अशी परिस्थिती देशामध्ये आहे. यांना स्वतःच्या कामगिरीवर विजय संपादन करता येत नाही. प्रभू रामचंद्राच्या नावाने राजकारण करण्याचं काम झालं, त्यावरही यांना फार काही करता आलं नाही. कदाचित त्यामुळे इतर पक्षातील नेते पळवून, इतर पक्ष फोडून पुन्हा आपलं घर सजवायचं काम जर करत असतील तर लोक लोकांना हे मान्य होणार नाही आणि लोक हे मान्य करणार नाही.
एक राज्यसभा
महाविकास आघाडीवर याचा परिणाम होईल का?
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.